या स्पर्धेचा मानकरी सगळ्या सामन्यातून आपल्याला मिळतोय कोणता संघ असेल स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या दशकावरती नाव कोणताना आपल्याला पाहायला मिळेल नऊ नंबरची जर्सी प्रदान केलेला गौरव त्याच्या आतापर्यंत आपण या, या स्पर्धेचे झाले गेल्या पण चढाई पाहिलं यायच नाही खेळ खेळ जाणते आपण पहायला एक सुंदर प्रकार पाहायला मिळतोय या अंतिम सामन्यामध्ये मागच्या सामन्यामध्ये देखील असे क्षेत्ररक्षण संघ संघाकडून पाहायला मिळालं

सामना संपल्यानंतर आपल्याला लकेटोला देखील काढायचा आहे त्यांनी ज्यांनी कुपन खरेदी केली त्यांना देखील पुस्तुकता असे की सायकल कोणाच्या नावावरती जाईल Terima kasih. प्रदीप cerai कर Ya परफेक्ट Terakhir, sila bertanya sesuatu yang pasti tidak ia, yang seperti itu yang seperti ini ya, pertanyaan siapa lagi? Pak, kalau saya sampai di sana, kalau saya betul Artinya kalau jokowi

सतरा नंबर जे जास्ती फिदान केली असतो त्याच्यासाठी बोलत मन आहे पुन्हा एकदा गौरव नवनुबाची लसी बलिदान केलेला खानापूर्वी संघाचा सगळा आपण पाहतोय मैदानावरती बोनस सहन आहे सहाच्या क्षेत्रावर मैदानावरती आपल्याला पाहिजे दोन्ही संघ एकमेकांचा खेळ जाणते आहे

त्याच्यावरती जबाबदारी नक्कीच असणार कारण एक संघातला महत्वाचा मोहरा संघाच्या बाहेर बसला योगेश त्याला देखील संघामध्ये घ्यायचा आहे एक टी थर्टीचा सामना हा देखील आपल्याला स्पर्धेतला पाहायचा आहे आणखी सामना मैदानावरती सुरू आहे तरी सतीश्वरी क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय या कबड्डी स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस बावीस हजार दोनशे बावीस

आणि सगळ्यांनी काही मान्य सगळ्या बाहेर बसलेले आहेत सगळ्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय अत्यंत संबंध आपण खूप चांगला खेळ मैदानावरती झालो आहे प्रत्येक था। था। सगळ्याचा प्रत्येक घराबाजी गेलेला योगेश ज्याच्या समोर एक एक असं चित्रवेक्षण आपल्याला पाहायला मिळते चित्र टेकल आलाय तो जय हनुमान हुंदरगाव संघासाठी अंतिम सामना मैदानावरती सुरू आहे श्रीक आपण मैदानावरती पाहते जय हनुमान हुंदरगाव वरते जय हनुमान खरापुरी सामाना पंडण करत थांबते

एक एक दोन्ही संघा चांगला आहे दोन्ही संघामध्ये नक्कीच एक चांगला अनुभव आहे अनेक स्पर्धा गजवण्याच्या हनुमान खराबुरी हा संघ देखील नवाजलेला संघ जन संघलेला संघ आणि दोन नवाजलेला संघ एकमेकांसमोर या स्पर्धेतला हा अंतिम सामना मैदानावरती करतो विनेश अटोर आणि नक्कीच चढायला या गौरव कमाने गौरवसाठी आपण मैदानावरती पाहतोय लागले प्रत्येक गोष्ट चढाई करतोय त्याची सावध खेळ करत एक तास ते माघारी परत आहे त्याला बैठक करतो नाही आशिष कमाने जो मानवाद आहे तुला सांगा करू चढाई करतोय त्याच्यावर जबाबदारी सुद्धा आहे काही मोरे जे संघाच्या बाहेर होते त्यांना सुद्धा संघामध्ये परत घ्यायचा एक महत्वाचा मोरा योगेश देखील संघाच्या बाहेर आहे आणि तो जर मैदानावरती आला तर नक्की काहीतरी वेगळ्या मैदानावरती खेळ पाहायला मिळेल आणि ते प्रयत्न मात्र अतिशय पाहायला मिळाले নাইয়ানাক্যাডিান ইদাকে বানি ক্য়াকে কেমে আথ্বার গায়াকলাকে.

歐 Terimah is <laughs> a stop on my wrist, and no wonder a little really early used and equipped for anything such as far as Eh a hastan nah yet look at the raptur Now I need to see what I need to know An prayed, now I need to contact her With that, this is check what I need

सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना आपण कोणातल्या काय आपल्याला एक कोणात पाहायला देत अंतिम सामना सुरू आहे आणि अंतिम सामन्याचा सा देखील <laughs> काही काही शिल्लक आहे त्याच्यामध्ये गुणफलक आपल्याला सांगते अकरा दहा एका गुणाची आघाडी या ही खराब होईल आपल्याला पाहिलं नाही काय विनीत होईल करते खराबोली संघाच्या फंडामध्ये परचेस का करण्यात <laughs> आणि <laughs> नक्कीच अधिक गटी गरज मैदानावरती अंतिम सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो एक सुंदर पुन्हा एकदा पाहायला मिळाली जे मग नंदुरबार संघाच्या माध्यमातून

ए या अरे काय काय रे दादा बासाला बासा सुद्धा मोठ होत जाय दादा या सुरजने